नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र मित्र उद्या तीस तारखेला देखील पाऊस नाही महाराष्ट्रात, परंतु आपण तीस तारखेला आपली सोयाबीन काढणी करून घ्या. मराठवाडा, विदर्भ या साईडला पावसाचे प्रमाण एकदम खूप नगण्य आहे. फक्त विदर्भातील गोंदिया, भंडारा, नागपूर या भागामध्ये फक्त तीस तारखेला पावसाचा अंदाज आहे आणि तसेच बाकी जिल्ह्यामध्ये विदर्भात पावसाचा अंदाज नाही तीस तारखेला. तेथील शेतकऱ्यांनी आपली सोयाबीनची काढणी करून घ्या. तसेच मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी देखील सोयाबीनची काढणी करून घ्या आणि पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांनी देखील काढणी करून घ्या. कारण शेतकरी मित्र, सध्या हा आपणास सोयाबीन काढायची जर असेल तर सध्या तीस तारीख एक आहे आणि एक ते पाच, सध्या तरी एक ते पाच तारखेपर्यंत आपण हवामान अंदाज सांगणार आहोत. तर एक ते पाच तारखेपर्यंत बऱ्याच जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. तरी आपण ज्या जिल्ह्यामध्ये पाऊस नसेल अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपली सोयाबीन काढणी करून घ्या, कारण प हा पाऊस सहा ते सात तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे आणि ज्याची सोयाबीन ही सात तारखेपर्यंत काढणीयोग्य नसेल त्यांनी थांबलं तर काही हरकत नाही, पण ज्यांची काढ आली असेल त्यांनी का सोयाबीन काढून घ्या. आपल्या राहिलेल्या ज्या दिवशी पाऊस नाही आपण तर रोज रोज अपडेट देत राहणार आहेत, त्यामुळे आपण काय करा, रोज रोज व्हिडिओ पहा आणि आपल्या शेतातील सोयाबीन काढण्यासाठी हा योग्य असा काळ पहा. आणि आपण एक अचूक असा हवामान अंदाज खास शेतकऱ्यासाठी टाकणार आहोत आणि टाकीतच आहोत, तरी पण आता सोयाबीन काढणे असल्यामुळं टायमिंगशीर आपण पाऊस कधी येणार तो सांगणार आहे. त्यामुळं आपल्या शेतकऱ्यांनी काय करायचं, त्या टायमाला सांगितल्याच्या टायमाच्या आतच सोयाबीन गोळा करून घ्या. तर शेतकरी मित्र, एक तारखेला एक तारखेला नंदुरबार, नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, दापोली, सातारा जवळजवळ या पूर्ण भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिडकाव राहणार आहे एक वाजेपर्यंत. तसेच अहिल्यानगरमध्ये देखील नॉर्मल पाऊस काही जिल्ह्यामध्ये राहू शकतो, परंतु हा पाऊस परत एक तारखेला पाचच्या टायमाला नंदुरबार, मालेगाव, संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, सांगली, कोल्हापूर या भागातील शेतकऱ्यांनी काय करायचे, पाच वाजचे पाच चारच्या आता सोयाबीन आपली काढली जरी असेल ते काढून घ्या, कारण परत चार ते पाचच्या टायमाला हा पाऊस येणार आहे. जास्त येणार नाही, थोडाच येणार आहे, परंतु हा सोयाबीन भिजण्यासाठी खूप पाऊस झाला. तर शेतकरी मित्र, परत दोन तारखेला पाहिला असता दोन तारखेला देखील पूर्ण मुंबई, पालघर, नाशिक, दापोली, पुणे, सातारा, रत्नागिरी, सांगली, अकलूज, अहिल्यानगर, नाशिक, मालेगाव, नंदुरबार या ठिकाणी चार वाजेपर्यंत पावसाचा अंदाज आहे. आणि मराठवाड्यामध्ये चार वाजेपर्यंत कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. तसेच विदर्भात देखील फक्त चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये चार वाजेपर्यंत पाऊस आहे. आणि इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सोयाबीनची काढणी करून घ्या. चारच्या नंतर परत या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि आपण सांगितल्या ठिकाणीच फक्त पाऊस आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस पाचच्या टायमाला त्याच भागात पाऊस राहणार आहे. आणि सातच्या टायमाला फक्त बीड, सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिडकाव येण्याची दाट शक्यता आहे दोन तारखेला. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस परत तीन तारखेला काही जिल्ह्यामध्ये जोरदार राहण्याची शक्यता आहे. तरी पूर्ण विदर्भात तीन तारखेला सहाच्या टायमाला जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे तीन वाजेपर्यंत. नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. तसेच पूर्ण विदर्भात तीनच्या टायमाला देखील पूर्ण आभाळ ढगाळ राहणार आहे आणि तीन वाजल्यापासून सर्वसाधारण ती जोरदार पावसाला सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. त्यात परभणी आले असन, हिंगोली, जालनाचा काही भाग. तर काय करायचं, पाचच्या आतच आपल्या शेतातील कामे करून घ्या. आणि मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये पाऊस तीन तारखेला देखील नाही, खूप अल्प प्रमाणात पाऊस राहणार आहे. पाच तारखेला हा पाऊस, तीन तारखेला पाचच्या टायमात पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. तो बी नॉर्मल पाऊस येणार आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र परत पाहिला असता आणि शेतकरी मित्र तीन तारखेपासून सोयाबीनची काढणी करा. परत चार तारखेला सोयाबीनची काढणी करू नका, कारण चार तारखेला जोरदार पाऊस पडण्याची, जोरदार सर्वसाधारण पाऊस पडणार आहे. हा पाऊस दोनच्या टायमा पूर्ण मराठवाडा विदर्भात पाऊस आहे. तर शेतकरी मित्र, तेथील शेतकऱ्यांनी मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र भागामध्ये दोन चार तारखेला दोनच्या टायमाला सर्वसाधारण ते जोरदार पावसाला सुरुवात आहे. त्यामुळे आपण चार तारखेपासून सोयाबीनची काढणी करू नका. फक्त पुणे, सातारा, सांगली या भागामध्येच पावसाचे उघडीप राहणार आहे अकलूज या भागामध्ये. आणि मुंबई साईडला देखील नॉर्मल फक्त पावसाचा शिडकावा येऊ शकतो. तसेच हा पाऊस विदर्भात चार चार तारखेला लातूर असेल, तसेच नांदेड, उमरखेडा, हिंगोली, पुसद, कारंजा, यवतमाळ या भाग पुसद, कारंजा, यवतमाळ या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. काही जिल्ह्यामध्ये नॉर्मल देखील पाऊस राहणार आहे. मराठवाड्यात देखील सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे चार तारखेला दोनच्या टायमाला.
तर शेतकरी मित्र, चार वाजताच हा पाऊस मराठवाडा आणि विदर्भात जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. तरी आपण चार तारखेला सोयाबीन काढू नका. दोन वाजल्यापासूनच हा पाऊस राहणार आहे चार तारखेला. परत पाच तारखेला देखील जोरदार पाऊस राहणार आहे काही जिल्ह्यामध्ये. हा पाऊस पाच तारखेला बाराच्या टायमाला सोलापूर, तुळजापूर, पिटी, बार्शी, धाराशिव तसेच बीड, केज, माजलगाव, परळी, लातूर, अहमदपूर, परभणी, जिंतूर, हिंगोली या भागामध्ये तसेच वाशिम, लोणार, नांदेड या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस चौदा ते पंधरा मिलीच्या आसपास पडणार आहे. आणि तुळजापूरच्या जवळच अक्कलकोट या भागामध्ये अतिजोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता ही पाच तारखेला देखील राहण्याची शक्यता आहे. तसेच पूर्ण विदर्भात हा पाऊस सर्वसाधारण पडण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस जवळजवळ पूर्ण मराठवाड्यात पाऊस पाच तारखेला देखील राहणार आहे. आणि इकडे पाहिला असता अहिल्यानगर तसेच अकलूज, सोलापूर या भागामध्ये देखील, करमाळा या भागामध्ये देखील सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे पाच तारखेला. आणि हा पाऊस बारा वाजल्यापासून सुरू होण्याची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस दोनच्या टायमाला परत हा पाऊस पूर्ण अहिल्यानगर, पश्चिम महाराष्ट्र तसेच पुणे, सातारा, दापोली, मुंबई, नाशिक, पालघर, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, खंडवा या भागामध्ये देखील जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे पाच तारखेला. आणि शेतकरी मित्र, आपण जो हवामान अंदाज सांगतो हा ताजा हवामान अंदाज सांगत असतो. आता रोज रोज हवामान अंदाज टाकावा लागतो, कारण ताजी अपडेट आल्यानंतर अचूक असा हवामान अंदाज राहतो. तरी पुढची अपडेट आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये सहा तारखेच्या नंतर कसा पाऊस राहील ते टाकू. तरी चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.